तर इथं बघा शंभू आमचा, तिथं विठ्ठलाची मालिका लागली. तर बघा अशी विठ्ठलाची मालिका लागलेली आहे. त्याच्यामुळं आमचा शंभू विठ्ठलाचं दर्शन घेणार. किती छान आहे माझा शंभू, का नाही? विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी अभ्यास करता करता पालता पडलाय का नाही? तर आमच्या इकडची आज बनेश्वरची म्हणजे बनातली जत्रा असते. तर बनातल्या जत्रेला आम्ही सगळी चाललेलो आहे. आज रविवारचा बाजार पण आहे, पण नेमकीच आकाड एकादस रविवारची आली, त्याच्यामुळं बाजारात काय जास्त गर्दी नाही, सगळी तिकडं गर्दी असते बनात. आणि आम्ही काय वर्षाला एकदा जातो, जवळ आहे पण जाणं होत नाही. तर आम्ही सगळी चाललेली आहे, आमची फॅमिली, शंभू मया सगळी पुढं चालतात. मी मागून व्हिडिओ काढते, मागून म्हणजे मी मागून चलते, व्हिडिओ काढते. तर चला, कसं काय बनेश्वरचं मंदिर हे कसं काय तिथला परिसर ते सगळं तुम्हाला दाखवते, त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. भेटलं बाई आम्हाला रिक्षा, लवकरच भेटला, रिक्षा भेटत नव्हता.
थांबा, बसू द्या.
बसू दे, थांबा का पोलीस आहे ते.
नाही.
तर आमची बहीण बी आली सोबत आणि शंभूचे पप्पा बसल्यात पुढं, माया इकडे.
हाय.
मी इकडे. हा, हे इथं बहीण बसली आमची. तर आम्ही चाललोय. ए, इकडे सर, मला व्हिडिओ काढू दे आता. थांब.
शायनिंग.
उठ, थांब हं.
अगं फोन बाहेर पण.
नाही जात फोन.
मला भीती वाटते.
तर आम्ही चाललोय बनात. लय उशीर गर्दी झाली, आम्ही बनात पोहोचलोय, पण इथून लय लांब चालायचंय अगं, लय लांब आहे अजून. गाड्या इथंच रोडलाच का निम्याच रस्त्यात उभा राहायला लागल्या. गर्दीच लय. एवढा उशीर झालाय तरी बी गर्दी एवढी. आलोय आम्ही आता बनात. अवतार तर कसला झालाय. तर घ्यायला भरपूर आहे बरं का इथं, काय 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 शोची झाडं बिड, बेडशीट, चादरा बिदरा बी त्या. पण आम्ही आता जाताना काहीच नाही घेणार, येताना घ्यायचं. हे बघा, असं सेल बी लागलेला आहे तर 10 रुपयाला काय, 100 रुपयाला काय. आधी पाया पडून येऊन मग येताना बघू काय. नग बाय, घागरा नाही माहिती, पाय पुसायचा आहे. स्वस्त असन घागरा घालायचा. इकडं काय लिंबू सरबत, पर्स बिर्स आहे ते, असलं काय नाही घ्यायचं. शोची झाडं घ्यायची ते एक दोन. ए थांबा, घे, थांबा. 300ला दोन आहेत पर्स.
पर्स नाही घ्यायचं, लिंबू सरबत प्यायचं. हा आहेत की, मला हाय, हिला बी आहे. हाय की घरात? हा हाय, तिला बी हाय.
मला नाही.
काय करायचंय उगाच घेऊन वाटोळ? 300 रुपयाचे घेतलेले.
नाही म्हणलं.
पर्स घेतली मग घ्यायची, मग लग्नाला घेतलेली आहे चांगली. पहिले पाळणं बिळणं असायचे, ते पाळणं नाही तर.
आहे ते गेलं.
पुढं आहे का? येताना खाल्लं असतं, काय केलं असतं.
मग मला पण घ्यायचं.
काय घे ना मग.
लिंबू सरबत आहे का?
घ्यायचा का? घे. थांबलोय सगळे. बघू ना, चांगलं लावलंय का?
काय केस.
लावा 100. हो, लावा तुम्हाला.
गॉगल घ्यायचा आहे.
तिरका लागला तुला, लयच खाली आणलाय.
गॉगल पण घ्यायचा.
येताना घेऊ सगळं.
अरे ते नाही बाळा.
ते नसतं, ते सगळं सगळं असतं. हा.
आडवं लावतो.
हिने ना ते सोनाराच्या दुकानात चोकर घेतलं, सामान घेतलं, त्याच्यावर ही काय म्हणतात त्याला, गिफ्ट भेटले तिला. म्हणजे हिने काहीतरी खरेदी केलंय, तिला गिफ्ट भेटले.
तुमचं काय चाललंय नेमकं?
व्हिडिओ चाललाय.
का बरं?
युट्यूबला. मोठा मोबाईल आहे का तुमच्याकडे?
मला बारका नाही तर मोठा काय? आम्हाला कोण द्यायचं एवढा मोठा? आमच्या गाडीला 10-20 रुपये, 5-50 एवढे कोण द्यायचं आम्हाला पैसे बरं काही?
गन लावलाय. आमच्या सोबत कवा चलत नाही ते, निमे महाग निमे मोर. लय गर्दी. ए, थांबा. गर्दीच्या साईडने चला असं खालून. मला गर्दीत शिरलं का दम घुटले आणि मग.
फोन करते की मग.
ए, पेढ घ्या इथं. पेढ तिथं पुढे घेऊ, चला तिथं. कुठलंच काय कळा नाही मला, कसंच लय गर्दी नाही. कळालं इथून वळायचं.
कसं आहे ते?
ते कसं आहे?
110 रुपये कुठलं?
110 रुपये घ्यायचं का ते? द्या बरं. तिकडून गर्दी लागलेली आहे, नंबर लागलेला आहे. आम्ही बिना नंबरचं इकडूनच जाणार आहे. चला.
हा, आम्हाला घेऊ दे.
जरी आता तर इथं
हे कसं आहे?
मला तर हेच आवडतं, पण ठीक आहे, हातातच राहू दे. तर इकडून आम्ही आता पानफुल घेऊन असंच बाहेरून पाया पडणार आहे. नंबराला काय लागणार नाही. नंबराला लागल्यावर संध्याकाळ 8 वाजता. चला, पैसे देते.
तर इकडं बघा अशी गर्दी, लाईन लागलेली. त्या लाईनीला पाया पडल्यावर आमच्या चप्पल घाला तिकडं तिकडं. तर इकडून लाईन लागलेली, आम्ही इकडूनच पाया पडलो. इथून असं दर्शन घेतलं, लांब आत काय गेलो नाही. इथून असं आतमध्ये मोबाईल दर्शन. तर इथं असं आम्ही इथून दर्शन घेतलंय. तिकडं मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, विठ्ठलाचं. इकडून दर्शन घ्यायला हाय आतमध्ये लाईन लावावं लागते, आतमध्ये जावं लागते. आम्ही काय आतमध्ये गेलो नाही, इकडून दर्शन घेतलं. इथून पण म्हणजे थोडं ह्याच्यात ठेव थांब. तर आता आम्ही फोटो काढणार आहे. फोटो काढायचा आहे. तर या बघा, या तिघांचा फोटो काढायचा आहे. दोघं बहीण भावंड यांची मिळून येईल. छान आला.
मला कसं असं असं करते.
खेळणं खेळणं आहे. आणि इकडं असा मंडप आहे, इकडं लग्न पण होत्यात बरं का. चांगली लग्नाची सोय पण असते इथं. तर इथं पाळणं, ए चला पाळणं खेळायला. पाळण्यात बसायचं, चला गाडीत का त्या घसरगुंडीत बसायचं. तर रिक्षात बसलोय आम्ही आता आणि चाललोय आम्ही आता घरी. झालं देवदर्शन. हे असं लोकेशन आहे. लय उशिरा आलो, त्याच्यामुळं काय व्हिडिओ व्यवस्थित काढायला जमलंच नाही.